नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला एक गोडशी स्माईल ताईसाठी, एक स्वतःसाठी, एक बाबांसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी एक स्माईल देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. काल मेष राशीचं शनी रा शनी महापरिवर्तनमध्ये मेष राशीला काय अडचणी येतील, काय करायला पाहिजे हे सगळं मी सांगितलं आणि तो व्हिडिओ तुम्हाला आवडला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. या आठवड्याचं राशी भविष्य तुम्हाला नाही कळलं, पण ह्या गोष्टी सुद्धा महत्त्वाच्या आहेत हे कळणं की आता हा शनी महाराज जर आपल्याला परिवर्तन करत आहेत, फार मोठा ग्रह आहे, फार न्यायदेवदाता आहेत, म्हणजे आपल्याला वाटत नाही आपण पापी आहोत म्हणून, पण ते फळ देतात तेव्हा आपल्याला आपलं काही ना काहीतरी आठवतं. या सध्याच्या सिच्युएशनमधनं मी सुद्धा चाललेली आहे. तर बघूया आपण वृषभ राशी परिवर्तन, वृषभ राशीचं शनी परिवर्तन काय प्रमुख घटना घेऊन येते वृषभ राशीच्या जातकांमध्ये, तर ते आता बघा. आपल्याला जर खऱ्या गोष्टी आवडत नसतील तर टाटा बाय बाय करा. खऱ्या गोष्टी आपल्याबद्दल ऐकायला आवडत असतील तर माझ्या जिभेवर सरस्वती माता येऊ दे आणि तुमच्यापर्यंत तुमचं भाकीत व्यवस्थित पोचू दे, हीच प्रार्थना महादेवांना आणि बाबांना करून मी वृषभ राशीचं सांगायला सुरुवात करते. एकोणतीस मार्च एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून वृषभ राशीला गोल्डन टाइम येणार आहे, कारण शनी त्यांच्या राशीमध्ये येत आहे, तो म्हणजे गोल्ड पाव पावलानं. जसं लोखंडी पावलानं आलं काल मेष राशीमध्ये शनी महाराज, तसे आता गोल्डन पावलानं येत आहेत वृषभ राशीमध्ये शनी महाराज. त्यामुळं बल्ले बल्ले करणार आहेत अडीच वर्ष ही वृषभ राशीची लोक. पण काय गरजेचं आहे? साल कुणाचं आहे? मंगळाचं आहे. शिस्त, आळशी लोकांना काही याच्यातलं मिळणार नाही. जी ज्यांना शिस्त आहे, उद्या काय करायचं ते आधी ठरवून ठेवतात, सदैव हसत मुखानं सामोरं जातात, कोणत्याही संकटांना वेळ पाळतात, कर्म चांगली करतात, कष्ट भरपूर करतात. दोन हजार पंच चोवीस साली खूप सारे कष्ट केले पण त्यात काही मिळालं नाही, ते मिळायची वेळ आहे आता वृषभ राशीला या याच्यामध्ये. तर गोल्ड पावलानं ते येत आहेत. कुंभ राशीतून निघून मीन राशीमध्ये निघाले आहेत. एकोणतीस मार्चला महापरिवर्तन होणार आहे. त्या दिवसापासून तुम्ही नवीन व्यापार, नवीन व्यव तुमच्या नोकऱ्या असेल या सगळ्याला सुरुवात होणार आहे. जुने व्यापारी आहेत त्यांना तर काही बोलायला नको. वृषभ राशीनं जर मारुतीरायांची भक्ती, शनी महाराजांची भक्ती सोडली नाही, हनुमान चालिसाला सोडलं नाही, शनी ब्रेसलेटला सोडलं नाही, राशी ब्रेसलेटला सोडलं नाही, शनी सोपला सोडलं नाही, तर नक्कीच तुम्हाला सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. या सर्व अटी आहेत पहिल्या आणि या गोष्टी मात्र लक्षात ठेवा. तर व्यवसायाची उत्तराउत्तर प्रगती होत राहील, नोकरीमध्ये सुद्धा वृद्धी होईल किंवा प्रमोशन होईल. एवढे चांगले दिवस, जे तुम्ही मागच्या वर्षी कष्ट केले त्याची फळं फक्त आता बघायची एवढंच आहे.
धन, धान्य, सौंदर्य, प्रेम, पैसा सर्व बाजूनी तुम्ही खुश राहणार आहात, पण पाय जमिनीवर ठेवायचे आहेत. गर्व नष्ट करेल हे सारं ऐश्वर, हे मात्र लक्षात ठेवायचे. माणसाचा, सगळ्या माणसांचा हाच आहे की पैसा कमी असला की शांत राहायचं आणि पैसा आला की उड्या मारायला सुरुवात करायची. तिथं शनी खराब होणार. जे काही आत्ता मिळतंय अडीच वर्षात ते साठवा, कारण ते पुढं जाऊन तुम्हाला उपयोगी पडणार आहे. तर सौभाग्यामध्ये वृद्धी होऊ शकते, घरामध्ये मांगलिक कार्य होऊ शकतात. बरेच दिवस एखादं लग्न पेंडिंग पडले किंवा घर घ्यायचं पेंडिंग पडले, गाडी घ्यायचं पेंडिंग पडले, ती कामं सगळी तुमची आता या अडीच वर्षामध्ये होऊन जाणार आहेत. नवीन प्रॉपर्टी खरेदी करू शकता. शनी तुम्हाला भरभरून पैसा देणार आहे. तुमच्या मेहनतीचं संपूर्ण फळ हे तुम्हाला शनी देणार आहे. पण त्यासाठी काय गरजेचं आहे, तुमचं फळ म्हणजे तुमची कर्म ही चांगली असणं गरजेचं आहे. नवीन कामं होतील, परिवारामध्ये नवीन पाहुणे येतील, लग्न नसेल त्यांची लग्न व्हायला सुरुवात होतील. आजार मागच्या वर्षीपासून मागं लागले असतील तर यावर्षी आजार बरे व्हायला सुरुवात होतील. कोर्ट कचेऱ्या मागं असतील तर जय हा तुमचाच आहे. नेट परीक्षेमध्ये मुलं बसली असतील तर त्यांचाही जयच आहे. अभ्यासात छानपैकी लक्ष लागेल आणि मनापेक्षा जास्त मार्क त्यांना नेटच्या परीक्षेत किंवा ज्या काही अजून तुमच्या मोठ्या परीक्षा आहेत त्यामध्ये यश संपादन तुम्हाला नक्कीच होणार आहे. आता हे सगळं झालं, सौभाग्य मिळणार आहे तुम्हाला. नियम काय आहेत प्रत्येक गोष्टीचे? कर्म, कष्ट, तोंडावर कंट्रोल, डोक्यावर कंट्रोल, मारुतीरायाच्या पायापाशी राहणे, रोजच्या रोज त्यांचं आवर्तन व्हायचं, हनुमान चालीशीचे जे आवर्तन सात म्हणा आठ म्हणा, जी काय तुम्ही तुम्हाला शक्य असेल तेवढी म्हणणे. त्याचबरोबर शनी महाराजांना जाणे, तिथं बसणाऱ्या हात पाय नसणाऱ्या आंधळ्या लोकांना चहापत्ती, सुटे पैसे, कपडे, एखादा जेवणाचा डब्बा असं काहीतरी त्यांना देत राहणे. एक दोन दिवस नाही, अडीच वर्ष जर ही सेवा तुम्ही केली तर अडीच वर्षात तुमचे गोल्डन टाइम आल्याशिवाय राहणार नाही. हेच शनीचं भाकीत आहे वृषभ राशीसाठी. नवीन घर रखडलं असेल, नवीन कार रखडली असेल, नवीन पार्टनर हवा असेल लग्नासाठी तर ते सुद्धा तुम्हाला मिळू शकतं. कोर्ट कचेऱ्या, पोलीस, अफरातफरी यामध्ये बिनाकामाचे जे काही अडकला असाल तुम्ही त्या सगळ्यातनं तुमची सुटका होऊ शकते. एवढा वृषभेचा शनी यावेळी त्यांना चांगला आहे. आनंदी आनंद देणारी ही त्यांची पनवती आहे. पण एकच गोष्ट लक्षात ठेवायची, हे सगळं तुम्हाला त्यावेळीच मिळणार आहे ज्यावेळी तुम्ही सूर्या उगवायच्या आधी किंवा सूर्याबरोबर कमीत कमी सहा वाजता उठून साडेसात पावणे सात पर्यंत सूर्याला पाणी दिलं तर. सगळ्यात मोठा नियम आहे शनी आणि मंगळ यांचा, आळशी माणूस पसंत नाही. दुपारची झोप म्हातारी माणसं आणि लहान मुलं सोडून वृषभ राशीची माणसं जर दुपारच्या झोपा काढत असतील तर त्यासारखी त्यांची वाईट वेळ नाही. त्यामुळं हेही गरजेचं, अतिशय गरजेचं आहे वृषभ राशीसाठी. तर खाण्यावर कंट्रोल ठेवा थोडंसं, कारण खाण्या जास्त खाण्यामुळं पोट बिघडू शकतं, श्वसनाचे आजार काही होऊ शकतात, पोटात गॅसेस होऊ शकतात, या प्रकारचे थोडीफार दुखण्यांना तुम्हाला वर्षभर तोंड द्यावं लागणार आहे. पण आपण आणलेली ती दुखली असणार आहे. थोडंसं खाण्यावर नियंत्रण ठेवलं, थोडं व्यायाम आणि मेडिटेशन यावर लक्ष केंद्रित केलं तर वृषभ राशीला ही पनौती छोटी खूप काही देऊन जाणार आहे. तर हे शास्त्र सांगतो तेच मी तुम्हाला सांगते. तर कसं वाटलं वृषभ राशीचं एकोणतीस मार्च पासून जो शनी आपल्या राशीला मार्गी होत आहे, मीन राशीमध्ये जात आहे, त्याच्यावर जे पर-, परिणाम होणार आहेत बारा राशींवर ते मी कालपासून सांगत आहे. तर हा होता आजचा वृषभ राशीसाठीचा व्हिडिओ. आता ऐका, मी काल पण सांगितलं की राशीची ब्रेसलेट संपत आलेली आहेत, पण तुमच्या कमेंट संपत नाही आहेत. तर प्लीज आजचा दिवस पण घ्या वाटल्यास. तुम्हाला काल सगळ्यांचं चाललं होतं, ताई मिस्टर नाही आहेत, मुलगा नाही आहे, आम्हाला पाहिजे, आम्हाला हे, तर आजचाही पूर्ण दिवस तुम्हाला मी बुकिंगसाठी देते, पण या पुढचा नाही. आज आहे सोमवार, महादेवाचा वार, म्हणून मी आजच्या दिवस ब्रेसलेटवर आहे ही किंमत ठेवते. उद्यापासून ज्यांना ब्रेसलेट लागेल त्यांना किमती मी कालच सांगितलेल्या आहेत, कारण आउट ऑफ स्टॉक झाल्यावर जर बनवून घ्यायचं झालं आपल्याला तर तो तेवढा महागच पडतो. अजून एक गोष्ट, चला सारिका लाईफस्टाईलमध्ये बोलूया ती गोष्ट. तर चला, कसा वाटला आजचा तुम्हाला व्हिडिओ हे मला जरूर सांगा, छान छान कमेंट करा. परत भेटूया उद्या पुढच्या राशीबरोबर, शनी महापरिवर्तन काय घेऊन येत आहे तुमच्यासाठी त्याबरोबर. तर तोपर्यंत ओम साईराम.